केज बस स्थानकात प्रवासी महिलेच्या बॅगमधील 2 लाख रुपयाचे दागिन्याची चोरी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी शुक्रवारी दुपारी 3 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. केज पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये केज बसस्थानक असून या बसस्थानकामध्ये अनोळखी महिलांनी फिर्यादीच्या पिशवीमध्ये ठेवलेल्या लाल रंगाच्या ज्वेलरी बॉक्समधून सोन्याचे दागिने हे संगनमत करून चोरून नेले. सोन्याचे दागिने एकूण 2 लाख रुपयाचे हे दागिने होते. म्हणून या प्रकरणी फिर्यादी स्वाती सुहास नखाते, वय 26 वर्ष, व्यवसाय घरकाम, राहणार मस्सा खंडेश्वरी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यांच्या फिर्यादीवरून दोन अनोळखी महिला यांच्या विरोधामध्ये केज पोलीस ठाण्यात कलम 303 2, 3, 5 भारतीय न्यायसंहितानुसार केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस नाईक सोपने हे करत आहेत.